बँक म्हटलं की अजूनही आपला विश्वास आहे की तिथला अधिकारी असेल, तिथला कर्मचारी असेल, तो ग्राहकाच्या फायद्याच्याच गोष्टी करत राहील. पण मित्रांनो, तसं नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक महत्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येऊ शकेल. नमस्कार, मी Bhujangrao Shelake. आजकाल बँकिंग व्यवहार हे ऑनलाईन झालेले आहेत, बरेचसे ट्रान्झॅक्शन हे ऑनलाईन झालेले आहे. व्हिडिओ पाहणारे अनेक जण असे असतील की अनेक वर्षानुवर्षे बँकेत गेलेले नसतील, इतकं ते सगळं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते ऑनलाईन होत राहतंय. आणि ह्यामुळे झालेलं आहे काय की बँकेतले जे काही ऑफिसर्स लोक आहेत किंवा कर्मचारी लोक आहेत, हे यांच्या पुढे एक नवीनच काम वाटून ठेवलेलं आहे, ते म्हणजे इन्शुरन्स विकण्याचं. आज अतिशय जोरदार पद्धतीनं हे इन्शुरन्स विकतात. मित्रांनो, इन्शुरन्स विकण्याला काही प्रॉब्लेम नाहीये, पण इन्शुरन्स हे इन्व्हेस्टमेंट म्हणून विकतात. इथं कुठेतरी एक लक्षात घेण्यासारखा एक मुद्दा आहे. इन्व्हेस्टमेंट वेगळी असायला पाहिजे, इन्शुरन्स वेगळा असायला पाहिजे, तरच तो निर्णय हा तुमच्यासाठी चांगला ठरू शकतोय, उत्तम ठरू शकतोय. SIP हा शब्द जनरली म्युच्युअल फंडसाठी वापरला जातो, पण आता हल्ली तो इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट हे कंबाईन प्रोडक्ट जे बनवलेले आहेत त्याच्यासाठी म्हणून वापरला जातोय. आणि इथंच थोडंसं मिससेलिंग होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही सावधगिरीनं हे सगळे व्यवहार करा, एवढीच एक अपेक्षा आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की इथं तुम्ही या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही सल्ला घ्या की जेणेकरून तुमचा आर्थिक निर्णय चुकायला नको. हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायला मदत करा, जेणेकरून त्यांचा एखादा चुकीचा डिसिजन थांबू शकतोय. धन्यवाद.